नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण नागपूर स्पेशल करतोय, तरी पोहे करतोय नागपूरचे. खूप छान टेस्टी बनतात आणि इथे आपण कमीत कमी तेलाचा वापर केलेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर इथे मी काळे चणे घेतलेले इथे, म्हणजेच हरभरे घेतलेले आहे. हे रात्रभर भिजत घातलेले होते आपण. तर इथे मी हे जे वटाणे हे चणे आहेत ना हरभरे, ते छान स्वच्छ धुवून घेतले. तर आपण कुकरमध्ये शिजवून घ्यायचे. ते आता पाणी टाकायचं, थोडंसं मीठ टाकायचं आणि याच्यात चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या, चांगले शिजवून घ्यायचे आपल्याला हरभरे. आता इथे आपण तरीसाठी खोबरं भाजून घेतोय. छान असं आलटून पलटून भाजून घ्यायचं खोबरं. बघा मस्त भाजून घ्यायचं, असं जास्त जाळायचं नाही, नाही तर मग ते ना चव आहे ना त्याची चांगली नाही येत, म्हणून असं भाजून घ्यायचं. ते आपण आता खोबरं कापून घ्यायचंय. बघा अशा पद्धतीने बारीक बारीक कापून घ्यायचं, व्यवस्थित असे पातळ काप करायचे. म्हणजे काय होतं की आपण ज्यावेळेस दळायला घेऊ ना मिक्सरमध्ये, तर त्यावेळेस असे अख्खे राहणार नाही, मग ते चांगलं मस्त असं बारीक दळलं जातं. तर इथे आपण कांदा कापून घेतोय. कांदा पण असा पातळ आणि उभा कापायचा. बघा असं पातळ आणि उभा कापून घ्यायचा आहे. मी इथे एक का एक मोठा कांदा घेतलेला आहे.
ते इथे मसाल्यांमध्ये काय काय घेतले ते सांगते. कोथिंबीर घेतलेली आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, अद्रक अर्धा इंच अद्रक घेतलेला आहे, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, दगडफूल घेतलेला आहे, एक तुकडा दालचिनी, एक मोठी इलायची घेतलेली आहे, सात ते आठ मिरे घेतलेले आहे, दोन लवंग घेतलेले आहे, अर्धा चक्रफूल आणि एक चमचा खसखस घेतलेली आहे. आता हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी एक कढई घेतलेली मोठी, त्याच्यात मी दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की एक तमालपत्र, जिरं, जिरं छान फुलू द्यायचं, थोडीशी मोहरी, हळद आणि आपण हे जे वाटण करून घेतलेलं आहे हे टाकायचं. हे बघा मस्त तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, कितपत तिखट पाहिजे त्यानुसार, पण हे ना थोडं तिखटच असतं. तर आपण याच्यामध्ये धना पावडर टाकतोय, एक चमचा टाकली धना पावडर. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे परतून घ्यायचं चांगलं. आणि आपले हे चणे पण छान असे शिजले गेले. हे बघा दाखवते तुम्हाला, हे बघा मस्त छान असे शिजले गेले चणे. आता आपण चणे टाकून घेऊ.
चणे सगळे टाकून घ्यायचे आता. मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपल्याला असे उभे मस्त टमाटर कापून टाकायचे आणि याचं हे जे पाणी आहे ना हे टाकून घ्यायचं आपल्याला. हे पातळच असतं ग्रेव्ही याची. हे बघा, याच्यावरती आपल्याला मीठ टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं. लक्षात घ्या, आपण चणे शिजवताना पण टाकलेले मीठ. आता थोडं वरतून कोथिंबीर टाकायची. याला छान उकळी येऊ द्यायची. आता आता तोपर्यंत आपण पोह्यांची तयारी करू. बघा, इथे मी पोहे घेतलेले ते हे आपले रेग्युलर कांदा पोह्याचे पोहे आहेत. तर हे छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आपल्याला. बघा किती छान मस्त तरी आलेली. बघा, फक्त दोन चमचे तेल टाकलेले आपण, पण आपण जे खोबरं घेतलेलं होतं ना ते छान मस्त असं भाजून आणि छान परतू दिला आपण तो मसाला. बघा किती छान मस्त तरी आलेली, बघू शकतात तुम्ही. तर आपण याच्यामध्ये शेवटी गरम मसाला टाकतोय. तुमच्याकडे जो असेल तो मसाला टाका. कांदा लसूण मसाला, आपला गरम मसाला, या लाल तिखट, काळं तिखट कोणतंही असेल ते टाका. बघा छान मस्त अशी तरी आलेली आपल्या या भाजीला, बघू शकता तुम्ही. आज आपण नागपुरी स्पेशल तरी पोहे करतोय. बघा छान मस्त अशी तरी आलेली आहे. फक्त दोन चमचे तेल वापरलेले आपण, जास्त नाही टाकलेलं.
आता आपण पोहे बनवतोय, त्याच्यासाठी मी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. तर इथे तेल गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये शेंगदाणे टाकतोय. शेंगदाणे छान परतून घ्यायचे आता आपल्याला हे. तर आपण याच्यामध्ये जिरं टाकतोय, जिरं मोहरी, जिरं मोहरी टाकली का मग कढीपत्ता टाकायचा आहे, हिरवी मिरची, हिरवी मिरची छान परतली का मग कांदा टाकायचा आहे. कांदा छान परतून घ्यायचा आपल्याला. तर आपण उकडलेला बटाटा टाकते मी. एक बटाटा घेतलेला होता, परतून घ्यायचा चांगला. तर यामध्ये हळद टाकायची, थोडीशी हळद टाकायची, चवीनुसार मीठ, थोडीशी साखर, परतून घ्यायचं हे. बघा मस्त असं परतून परतून घ्यायचं. मग झाकण ठेवायचं, लिंबू पिळायचा, कोथिंबीर टाकायची वरतून आणि परतून घ्यायचं. एक पाच मिनिटासाठी झाकून ठेवू. हे बघा मस्त असे आपले पोहे तयार आहेत तिथे. चला तर मग आता वाढू. मस्त असे आपले पोहे झालेले ते खूप छान खमंग सु सु काय म्हणतात झालेला आहे, घरभर मस्त. भाजी तर एकदम मस्त झालेली आपली तरी. ते पण आपण कमी तेलाचा वापर केलेला आहे, जास्त तेल नाही वापरलेला, कारण या रेसिपीला तेल खूप लागतं, पण आपण एकदम दोन चमचे तेलात आपण ही केलेली आहे. तुम्हाला एकदा पुन्हा दाखवते मी. बघा मस्त छान अशी तरी आलेली, एकदम जवळून दाखवते मी तुम्हाला. बघा किती छान तरी आलेली.
वरतून मस्त असा कांदा, कोथिंबीर, लिंबू आणि बारीक शेव. मस्त असे आपल्या इथे तरी पोहे बनवून तयार आहेत. बघू शकता तुम्ही, खूप छान टेस्टी झालेले ते. बघा छान मस्त झालेले. नक्की करून बघा तुम्ही पण. बघा इथे आपले मस्त असे चटपटीत नागपुरी स्पेशल तरी पोहे बनवून झालेले ते तयार के तयार झाले. खूप छान टेस्टी बनतात आणि कमी साहित्यात बनवलेले आपण इथे. खूप छान टेस्टी लागतात आणि मेन म्हणजे इथे आपण कमी तेलाचा वापर केलेला आहे, कमी तेल आणि कमी मसाल्यांचा वापर केलेला आहे, त्यामुळे हे खूप छान टेस्टी लागतात आणि हेल्दी पण आहे. तुम्हाला जर रेसिपी जर जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.